नमस्कार, माझं नाव नेहा जोशी मांडलेकर. जात माझी आधीच सांगून घेते मी, कारण ती सगळ्यात महत्वाची आहे हल्ली. माहेरकडनं मी देशस्थ ब्राह्मण आहे, सासरकडनं मी त्वष्टा कासार आहे. हिंदू आहे मी. हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण आहे. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. माझे पती, त्यांचं नाव चिन्मय दीपक मांडलेकर, त्यांची जात एक त्वष्टा कासार आणि तेही हिंदूच आहेत. गेले काही दिवसांपूर्वी माझ्या नवऱ्याने एक इंटरव्ह्यू दिला होता एका पॉडकास्टमध्ये आणि त्या इंटरव्ह्यू नंतर खूप सारं ट्रोलिंग आम्ही फेस करतोय. ट्रोलिंग, माझे पती हे पब्लिक फिगर आहेत. त्यांचं काम हे रसिक मायबाप पाहतात. ते काम आवडलं तर रसिक मायबाप त्यांना डोक्यावर घेतात आणि काम नाही आवडलं तर रसिक मायबापांना हा हक्क आहे की त्यांनी त्यांची कान उघडणी करावी, कारण कलाकार हा सतत पब्लिक आयमध्ये असतो. सो ते मान्य आहे. पण ट्रोलिंग माझ्या पतींच्या कामाबद्दल नाही होत आहे, ट्रोलिंग आमच्या मुलाच्या नावावरनं होत आहे. चला, हेही मान्य केलं, ते पब्लिक फिगर आहेत म्हणून त्यांच्या मुलाचं नाव खरं तर लोकांना रस घेऊन त्याची चर्वण करायचा हक्क नाही आहे, पण लोकांनी तोही ओरबाडून घेतला असेल. तरी हा व्हिडिओ मी आज मुद्दामून फक्त एवढ्यासाठी करते, लोकांना ही आठवण करून द्यायला की त्या मुलाला एक आई सुद्धा आहे जी कलाकार नाहीये, जी पब्लिक आयमध्ये नसते, जी पब्लिक फिगर नाहीये. तिला आणि तिच्या मुलांना त्यांची प्रायव्हसी जपण्याचा पूर्ण हक्क आहे. अनेकदा काय होतं, हल्ली फास्ट फोन्स आणि स्मार्टफोन्समुळे आपल्या हातात आपण टाईप करताना आपण हे विसरतो की पलीकडे एक माणूस हे वाचणार आहे. हे सगळं कुठच्या तरी एका रोबोटिक बॉटला फक्त वाचावं नाही लागणार आहे, एक माणूस वाचतोय ते. आणि ज्या व्यक्तीबद्दल हे लिहिलं जातंय ती 10-11 वर्षाचा एक मुलगा आहे. बरं, का ट्रोल होतंय? त्याचं नाव जहांगीर आहे. जहांगीर नाव आम्ही कधी ठेवलं आता सगळंच सांगते, कारण की मी भारताची, स्वतंत्र भारताची स्वतंत्र नागरिक म्हणून खरं तर कोणालाच स्पष्टीकरण द्यायला बांधील नाहीये. पण मलाच असं वाटलं की अज्ञानातनं हे ट्रोलिंग होत असेल तर मग माझी ही जबाबदारी आहे अज्ञान दूर करावं, म्हणून हा व्हिडिओ आणि हा खटाटोप.
तर माझ्या मुलाचं नाव जहांगीर आहे. जहांगीर हे एक पर्शियन नाव आहे. माझ्या मुलाचा जन्म 21 मार्च 2013ला. लोक आपली कॅलेंडर्स उघडून बघू शकतात. 21 मार्चला जमशेदी नवरोज असतो आणि त्या जमशेदी नवरोजच्या दिवशी त्याचं पारसी नाव जहांगीर, Jehangir असं ठेवलं गेलं. नाव कोणावरनं ठेवलं, कसं ठेवलं, तो मुद्दा नंतर येतो. मुळात ह्या नावाचा अर्थ फार सुंदर आहे. जहांगीर म्हणजे जगत जेता, हा जग जिंकलेला जहांगीर. तर मला माहित नाही इतर माणसं आपल्या मुलांची नावं कशी ठेवतात. मी तरी माझ्या दोन्ही मुलांची नावं त्या नावाचा अर्थ फार गोड आहे म्हणून ठेवलेली आहेत. Also it so happens to be that Bharat Ratna JRD Tata यांचं नावही जहांगीरच आहे. आणि टाटा कुटुंब हे माझ्या आणि माझ्या नवऱ्यासाठी is an inspirational family institution. So Jahangir ह्या नावाचा अर्थ आवडला. अनेक पालक या भारतात आपल्या मुलांचं नाव अर्थ आवडला आणि अर्थपूर्ण ठेवतात. आता ह्या भारतात असलेले प्रत्येक अक्षय ह्याचं नाव काय त्याच्या पालकांनी अक्षय कुमारवरनं नसेल ना ठेवलं, अक्षय ह्या शब्दाचा अर्थ आवडला असेल. आता सुचवणारे असंही सुचवतात की अच्छा मग जगत जेता तर मग तुम्ही पृथ्वीराज का नाही ठेवलं किंवा तुम्ही विक्रमादित्य का नाही ठेवलं, त्याचेही अर्थ असे होतात. तर तो हक्क आम्हाला असावा नाही पालक म्हणून. बरं, दुःख काय आहे ज्यांना कोणाला असं वाटतंय की हे मुस्लिम नाव आहे. आपण तो देश आहोत की आपण शतकानुशतक मुस्लिम बांधवांबरोबर एकत्र इथे राहतो. अगदी आपल्या दैनंदिन आयुष्यातलं बघाल तरी आपले सुपरस्टार्स देखील मुसलमान आहेत, आपले क्रिकेटर्स देखील मुसलमान आहेत. या सुपरस्टार्सच्या सिनेमाचे अनेक हजार करोडमध्ये आपण त्यांना आपणच बिझनेस करून देतो. ते चालतं? माझ्या मुलाचं नाव जहांगीर चालतंय आणि ते किती वर्ष चालणार आहे? म्हणजे माझ्या नवऱ्यानी बिट्टा कराटेचं पात्र साकारलं तर म्हणतात अरे बापरे, रोल फारच सिरियसली घेतला, नाव लगेच मुस्लिम ठेवलं. बिट्टा कराटेचं पात्र साकारायच्या 8 वर्ष आधी नाव ठेवलेलं तरी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं रोल स्क्रीनवर प्ले केला तर तर हेच बोलतात, हा काय स्क्रीनवर जिरेटोप घालतो पण नाव मुलाचं जहांगीरच ठेवलं. तर स्क्रीनवर जिरेटोप घालण्याच्या आधी माझ्या मुलाचा जन्म झालाय, तेव्हा त्याचं नाव जहांगीर ठेवलं होतं. मुलाचं नाव जहांगीर ठेवून आम्ही चूक नाही केली, तो हक्क आम्हाला आहे.
हा, पण मला हे एक कळलं की महाराजांवर, महाराजांच्या शिकवणीवरती कितीही श्रद्धा असली, कितीही प्रेम असलं महाराजांवर, आमच्या घरात महाराजांचे किती किती तस्विरी असल्या, बोलण्या बोलण्यात महाराजांच्या धाडसाचे किती दाखले आम्ही आमच्या मुलांना देत असलो, ह्या देशात ते अपुरे आहेत. कारण ह्या देशात त्यांचं नाव हक्काने घेण्याचे अधिकार आता सगळ्यांकडे नाहीत. आमच्याकडे ते नाहीत. आमच्याकडे नाही त्यांचं नाव घेण्याचा हक्क, आमच्याकडे नाही त्यांचं पात्र स्क्रीनवर करण्याचा हक्क. तर ह्यासाठी मी उभ्या महाराष्ट्राची माफी मागते की आम्ही आमच्या मुलाचं नाव जहांगीर असताना सुद्धा स्क्रीनवर महाराजांची भूमिका साकारण्याचं धाडस केलं. आम्हाला क्षमा करा, आमची चूक झाली. आम्हाला असं वाटलेलं की महाराज हे एका नटाच्या एका नावाच्या पलीकडे आहेत. त्यांचं काम, त्यांचं चरित्र खूप मोठं आहे. आम्ही चुकलो, आम्हाला हे लोकांपर्यंत पोहोचवता नाही आलं. आज सकाळीच एका सद्गृहस्थांचा मला मेसेज आला की हा देश सोडून जा, तुम्ही अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जाऊन राहा. ते वाचलं आणि वाईट वाटलं. अनेक लोक सल्ले देतात, ट्रोलर्सना काय मनावर घ्यायचं, पण मला त्या, जसं मगाशी मी बोलले की फोनच्या पलीकडे एक माणूस वाचत असतो, तसं मी हे नाही विसरू शकत की फोनच्या अलीकडे एक माणूसच हे टाईप करतोय. या देशातल्या एका व्यक्तीला मला माझ्या मुलाच्या नावावरून हा देश सोडून जा असं सांगण्याचा सल्ला द्यावासा वाटला. ह्याचं मला वाईट वाटलं, ह्याची मला खंत आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ, परत कोणी हा असला सल्ला मला देऊ नये म्हणून. मी भारतीय आहे, माझा नवरा भारतीय आहे, माझी दोन्ही मुलं भारतीय आहेत. JRD Tata भारतीय होते आणि आम्ही आमच्या भारतात आमच्या मुलाचं नाव काय ठेवायचं हा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. या व्हिडिओ नंतर ट्रोलिंग थांबणार आहे का? अजिबात नाही. वाढणार आहे का? ऑफकोर्स, दुपटीने. खूप मेसेजेस येणार आहेत आता. पण आता माझ्याकडनं मी माझं काम केलं, मी माझी भूमिका स्पष्ट केली. Thank you.